नाही, आणि ताप तरी आला ना तरी येतील अशी माणसं.
जैकेट और हेलमेट, इसको मिस मत करना, खोना मत, क्योंकि इसके बिना हमारी राफ्टिंग नहीं है पॉसिबल.
ओ भाई, काय फ्लो आहे. मोबाईलचं काय करायचं त्याला विचारायला लागेल.
ओके, गंगे मैया की. बॉडी मूव करके, बॉडी मूव करके, फॉरवर्ड फॉरवर्ड फॉरवर्ड. मैडम रोप को पुश करिए. Very good. Get down, inside inside inside.
नमस्कार मित्रांनो, व्लॉग नंबर थर्टी फोरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ही आहे केदारनाथ सिरीजमधला शेवटचा व्लॉग. आधीच्या व्लॉगमध्ये हरिद्वार, केदारनाथ, तुंगनाथ जर हे अजून पाहिले नसतील तर नक्की बघा. चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास ऋषिकेश. आता अशा व्ह्यूवर आमची गाडी थांबलेली आहे आणि हा टायर झालेला आहे पंक्चर. काय लोकेशन आहे बघा. ओ वाव, काय आला दम लागला.
आणि आपण झोप येत होती ती आणि त्याचा टायर पंक्चर झाला.
सर्वांनी यार कुठे गेले? वा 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 वा. आता हॉटेलवर चेकिंग करतोय. रात्रीचे वाजलेत बारा आणि उद्या river rafting कन्फर्म झाली आमची.
डाळ भात.
डाएटवर.
Good morning. आज परत लवकर उठून ऑलमोस्ट आता वाजलेले आहेत साडेपाच आणि सहा वाजता आम्ही निघणार आहोत रिव्हर राफ्टिंगसाठी. ठीक आहे, आज लास्ट डे आहे ऋषिकेशमध्ये. हा माझा सेटअप आहे, दिसत असेल तुम्हाला, डो डोक्यावर माउंट आहे. ओके, याचा वापर करून मी रि रिव्हर राफ्टिंगचा बघणार आहे. म्हणजे आता बघू कसं बोलतायत ते. त्यांच्याकडे पण असतो गोप्रो, पण हे बघ असं दिसतंय. हां, आमची गाडी थोडीशी लेट झाली आहे. लेट नाही, इकडे वरती चढणार नाही, त्यामुळे थोडंसं आम्हाला वॉकिंग करत जायला लागतं. सर्व हौशी आलेले आहेत काय, फक्त हौशी, ज्यांना आराम करायचं ते गेले. यांना यांना एवढेच नाही, यांना ताप तरी आला ना तरी येतील अशी माणसं. river rafting आप करने वाले हो ना? आप लीडर हो क्या इसमें?
गाइड जाएंगे आपके साथ दो।
कितना टाइम लगता है?
डिपेंड कर, मतलब मान के चलो एक घंटा पानी में लग गया, आधा एक घंटा, एक घंटा भी लगेगा, क्योंकि आपका बहुत ज़्यादा।
ही आमची बोट, हे आम्ही सर्वजण. चला चला चला.
देखो अब तुम आ गए हो, ठीक है, अब हम आ गए हैं.
आता आता फिरायचं ना मागे.
अभी सिर्फ जोश हाई चाहिए.
ओ भाई काय फ्लो आहे, आई शपथ. ओके का? Okay, all the best.
घाल्या घाल्या घाल्या.
जैकेट और हेलमेट, इसको मिस मत करना, खोना मत, क्योंकि इसके बिना हमारी राफ्टिंग नहीं है पॉसिबल। ठीक है, ये तीनों चीज़ें मेन है। ये पेडल होता है, नीचे जाके सबका सेम होता है, तो कहीं कहीं छोड़ना मत, फोटो के चक्कर में खोना मत। ठीक है, तो आप लोग यहाँ से रिवर साइड जाइए, तब तक फोटो वगैरह खींचिए। हम लोग थोड़ा इसको हवा हुआ मार के टाइट अप करके आते हैं रिवर तब।
ओके, टाइम मिल रहा है. ओके, दस मिनट.
हाँ जी, पाँच पाँच दस मिनट लगेंगे, तब तक आप लोग अपने फोटोज वीडियो जो भी बना रहे हैं नीचे बनाओ, हम इसको रेडी करके आ रहे हैं पाँच दस मिनट में।
ठीक है ठीक है ठीक है.
मोबाईलचं काय करायचं त्याला विचारावं लागेल. आमची बोट सुद्धा आलेली आहे. एक नंबर. काय थंड पाणी आहे अंगाला काय.
जिन्होंने ब्लू जैकेट पहना है वो ऑरेंज वाले बैग में अपना
आता आम्हाला सर्व आमचे वॉ मोबाईल वगैरे याच्यामध्ये ठेवायचे आहेत, वॉटरप्रूफ आहे, ते आमच्याबरोबर असणार आहे. काय माहीत काहीतरी असेल त्यांचं जुगाड, ते कनेक्ट करून ठेवत असेल मोबाईल.
एक बार चेक कर लो सब लोग अपना।
ओके, क्या हुआ?
नहीं है ना
ही तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, आईच्या गावात, आईच्या गावात. हे काय? ओ बाय, आईच्या गावात.
स्टार्टिंग पॉइंट का नाम रहेगा क्लब हाउस, एंडिंग पॉइंट होगा हमारा एल एम बी। लक्ष्मण झूला से पाँच सौ मीटर पहले जहाँ पे आप लोगों का होके तैयार हुआ, जस्ट उसी के नीचे रिवर साइड में एंड होना होगा। तो मेरा नाम है राज, मैं इस राफ्ट में आप लोगों के साथ में रिवर गाइड रहने वाला हूँ। और बोलो जय श्री राम।
महादेव, जय श्रीराम.
Thank you. जो भी मैंने बताया आपकी सेफ्टी के लिए बताया, आपको बना के लिए बताया।
आता मी रिस्क नाही घेत कारण त्यांच्याकडे गोप्रोचा ॲक्सेस आहे. तर आम्ही सर्व मिळून पैसे काढून आणि माझा हा कॅमेरा मी ठेवतोय. ओके, तर जेवढं झालं तेवढं ॲडव्हेंचर ठीक आहे. क्या ले लो ले लो.
एक बार इधर देख के हाई करो सब लोग। ओके, गंगे मैया की। Okay, paddle forward, front to back, move your body, move your body, body move करके, बॉडी मूव करके, थोड़ा फास्ट करेंगे, थोड़ा fast. Come on come on come on, body move करके। Keep silent please, keep silent. Paddle fast, paddle fast, forward forward forward, थोड़ा तेज करना रैपिड में। Okay stop, okay look at camera. Rapid time शोर नहीं, रैपिड टाइम शोर नहीं, थोड़ा तेज करो, थोड़ा तेज करो, कम ऑन।
Forward forward forward, थोड़ा तेज चलाओ, थोड़ा तेज चलाओ, come on. Okay stop. Body paddle ninety degree left front, yes madam paddle सीधा रखो नाइंटी डिग्री एंड बॉडी को मूवमेंट करो। थोड़ा आप थोड़ा तेज करना है, ये थोड़ा बड़ा रैपिड है, थोड़ा तेज चलाओ, थोड़ा तेज चलाओ, कम ऑन, और तेज फुर्ती से। Okay stop. Okay look at camera, paddle forward fast. Madam नीचे से होल्ड करो पैडल, थर्ड नंबर पैडल नीचे से पकड़ो, पैडल नीचे से पकड़ो, third number right side, paddle नीचे से पकड़ो। Okay one two three jump jump, very good. Look at camera, जाओ मैडम जल्दी, चलो इधर देखो। Okay one two three jump, hold the rope, one two three go, very good. आपको जैकेट में पिल्लो दे रखा है, इसके ऊपर सिर रख के लेटो, छोड़ना नहीं है, छोड़ोगे तो हरिद्वार पहुंच जाओगे बिना टिकट के। मैडम रोप को पुश करिए, वेरी गुड वेरी गुड। एक बार इधर देखो सब लोग, और आपके इस टीम वर्क के लिए ताली बजाओ। चलो मैडम देखो इधर, हाई करो। Okay one two three jump. चलो नेक्स्ट, इधर देखो, चलो नेक्स्ट,
गंगा मैया की जय।
yes go, forward forward forward.
Stop, stop. Okay, look at camera. Get down, inside, inside, inside. Okay, get back. तो कैसा लगा झटका?
कशी होती राफ्टिंग? कशी होती आमची राफ्टिंग? हा
मज्जा.
मजा आली.
चेतनला जाऊन व्हिडिओ दाखव.
वा, मजा आली. आता पटापट पटापट माझा माझा अंगठा पण दाखवतो तुम्हाला. अख्खा अंगठा माझा गेलेला आहे. वा हा
आता पण त्यांना सांग किती मज्जा आली.
वा वा वा. One of the best experience होता माझ्यासाठी. काय माहीत नाही मला कॅमेरामध्ये काय रेकॉर्ड झालंय, पण हा एक्सपिरियन्स खरोखर मस्त. ब्रेकफास्ट आहे आता.
केलं ना.
हां, या संपूर्ण प्रवासात एक वेगळीच मजा आली. सर्वात आधी जीवन दादा, तुझ्यासोबत खूप धमाल आली, मनापासून धन्यवाद. सूरज, तू सर्व मॅनेज केलं त्यासाठी खास धन्यवाद. आणि या ट्रिपमध्ये जे जे माझ्यासोबत होते त्या सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान अनुभव मिळाला, खूप आठवणी तयार झाल्या. खरंच तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येणार. पुन्हा कधीतरी असंच एकत्र भेटूया आणि अजून भन्नाट प्रवास करूया.
जिंदगी के इस मोड़ पर मिल गए कुछ अतरंगी यार, जीवन दादा का हटके स्टाइल और मौज मस्ती का भंडार. इतने सारे ट्रैक्स करके थक गए मेरे यार, पर आखिर में सबका सपना हुआ साकार. बोलो जय श्री केदार, जय श्री.
हर हर महादेव.